विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही त्याबद्दल तुमचं काय मत आहे जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही तुम्ही राज्याचे पारनेरची जनता कर्मी मला आमदार करायचं का नाही मी तर सांगितलं त्यांना तुमच्या चिरंजीवाला लाडके त्याला आमदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार हा जे शक्तीची पैशाची जनता बदलली ना सगळं काय बदलत राज्याचा सुद्धा रंग झालेला आहे राजाचा रंग झालेला आहे त्यामुळं गर्वाचं घर गर सुद्धा खाली राहत मी था था असं ऐकलं इंदोरीकरांचं जाईकवाडीच एकशे पाच टीएमसी च धरण सुद्धा कोल्ड झालं हा सगळं निसर्गाच नियम आहे त्यामुळं दिलाय दादा सत्तेचा वापर सत्कार्यासाठी करा नंतर साहेब मागे बडू तुम्हाला